लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
नाशिक जिल्हा ट्रान्सपोर्ट असोसिएशनच्या विविध मागण्यांबाबत पुकारण्यात आलेल्या एकदिवसीय बंद आणि मोर्चे वाहतूकदारांनी प्रतिसाद दिला आहे. संघटनेच्या वतीने गोल्फ क्लब ते जिल्हाधिकारी कार्यालय येथे मोर्चा काढून जिल्हाधिकारी जलज शर्मा यांना निवेदन दिलं आहे. या मागण्यांची जिल्हाधिकाऱ्यांनी दखल घेत पुढील आठवड्यात बैठक आयोजित करत प्रश्न मार्गी लावायचे आश्वासन देखील आंदोलकांना दिले आहे. दरम्यान उद्योग मंत्र्यांनी देखील या आंदोलनाची दखल घेत सोमवारी बैठक बोलावली आहे. ट्रान्सपोर्ट असोसिएशनच्या वतीने शहरातील वाहतुकीचा प्रश्न सुटावा तसेच वाहतूकदार चालक यांना औद्योगिक वसाहतीतील तसेच महापालिका हद्दीत ट्रक्स टर्मिनलमध्ये सारथी सुविधा केंद्र निर्माण करण्यात येऊन योग्य त्या सुविधा मिळाव्यात अशा मागण्या असोसिएशनच्या वतीने करण्यात आल्या.
नाशिक ट्रक ट्रान्सपोर्ट असोसिएशनच्या वतीने हा जो मोर्चा काढण्यात येत आहे, ते महापालिकेची मुजोरी चाललेली आहे. या मुजोरीबाबत हा मोर्चा काढण्यात आलेला आहे. या मोर्चाला श्रमिक सेनेचे आमचे मार्गदर्शक सुनीलभाऊ बागुल, बाळासाहेब पाठक, अजयभाऊ बागुल, आम्ही सर्व श्रमिक सेनेच्या वतीने यांना पाठिंबा देत आहे.
एखाद्या आरक्षण टाकलं, त्या आरक्षणाचं स्वरूप बदलून जर दुसरे कामं तिथं केले गेले तर ते आरक्षण आपोआप मूळ जागा मालकांना परत द्यायची तरतूद कायद्यात आहे. ट्रक चालक जिथं थांबतात तिथे कुत्र्यांचं निर्बीजीकरण करून कुत्रे सोडले जातात. तिथं स्वच्छतागृह नाही, उघड्यावर लोक तिथे टॉयलेटला जातात, प्रसाधन करतात. ट्रक चालक मातीत जेवतात आणि आता तिथं इलेक्ट्रिक बस डेपो करायचा आहे. केंद्रीय मंत्री मान्य गडकरी साहेब हे ड्रायव्हरांसाठी इतक्या चांगल्या योजना आणत असताना इतका घाण प्रकार, सर्वात जास्त कर भरणाऱ्या ट्रान्सपोर्ट असोसिएशनला, ट्रान्सपोर्ट व्यावसायिकाला आणि ट्रान्सपोर्ट चालकाला सोसावं लागत असेल तर त्याची हरकत दुर्दैव नाही. या नाशिक महानगरपालिका आयुक्तांचा आम्ही धिक्कार करतो आणि जर याच्यापुढे अशी परिस्थिती चालू ठेवून ट्रक चालकांना सर्व सुविधा नाही पुरवल्या तर याच्या पुढचं आंदोलन अतिशय उग्र स्वरूपाचं राहील आणि त्याची संपूर्ण जबाबदारी ही त्या प्रशासनाची असेल.
दरम्यान नाशिक जिल्हा ट्रान्सपोर्ट असोसिएशनचे अध्यक्ष राजेंद्र फड, वरिष्ठ उपाध्यक्ष पी एस सैनी, सेक्रेटरी शंकर धनावडे, श्रमिक सेनेचे बाळासाहेब पाठक, अजय बागुल, मामा राजवाडे, किशोर लोखंडे, अंजू सिंगल, सचिन जाधव, हैदरभाई सय्यद, रामभाऊ सूर्यवंशी, हरनारायण अग्रवाल, इंदरपाल सिंग चड्डा, संजय तोडे, विशाल पाठक आदींसह आठशेहून अधिक वाहतूकदार या आंदोलनात सहभागी झाले होते. संजय परमार, nashik news, Nashik.